Mumbai आणि परिसरात पाऊस कोसळत असला तरी तलाव क्षेत्रामध्ये दमदार पाऊस झालेला नाहीये. तलाव क्षेत्रामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये निम्माही पाऊस झालेला नाहीये. जून महिना उलटूनही अजून पाणीसाठा सहा टक्के झालेला नाही. गेल्या काही वर्षातील हा सर्वात कमी पाणीसाठा आहे. त्यामुळे मुंबईमध्ये सुरू असलेले पाणी कपात सुरूच राहणार आहे. सध्या सात धरणांमध्ये मिळून केवळ पंच्याऐंशी हजार सहाशे पाच एम एल डी इतका पाणीसाठा असून रोज तीन हजार आठशे एम एल डी पाणी मुंबईसाठी लागतं. त्यामुळे जुलै महिन्यामध्ये तरी धरण क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस लागेल अशी अपेक्षा करूया. मुंबईमध्ये पाणी पुरवठा करणाऱ्या तलाव क्षेत्रामध्ये जूनमध्ये किती पाऊस झालाय त्यावर एक नजर टाकूया. अप्पर वैतरणा एकशे शहाण्णव मिलीमीटर, मोडक सागर दोनशे चौऱ्याहत्तर, तानसा दोनशे चौऱ्याण्णव, मध्य वैतरणा तीनशे सोळा, भातसा तीनशे त्र्याहत्तर, विहार चारशे ऐंशी आणि तुळशी धरण क्षेत्रामध्ये पाचशे अठ्ठावन्न मिलीमीटर इतका पाऊस झालाय.
Zee चोवीस तास.